नमस्कार, kokancha Raider YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज जरा थोडासा लेट झाला आहे आणि आज तिसऱ्या सोमवार निमित्त आणि kalya malya देवस्थान nemale या ठिकाणी जात आहे. एक जागृत देवस्थान ज्या ठिकाणी जाताना सात दिवस आधी मांसाहार करू नये आणि श्रावणात तर आम्ही मांसाहार पूर्णपणे वर्ज्य केलेला आहे आणि त्यामुळेच आम्ही या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतो आहे. पहिल्या श्रावण सोमवारी जाऊ शकत नव्हतो, दुसऱ्या श्रावण सोमवारी सात दिवस कटोकट पूर्ण होत होते, त्यामुळे आज तिसऱ्या श्रावण सोमवारी आम्ही या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्या ठिकाणचं आतलं दर्शन आहे ते मी देणार नाही, परंतु आजूबाजूचा जो परिसर आहे आणि कशाप्रकारे आपण जाणार आहोत ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओतून करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. kokancha Raider YouTube channel subscribe करा. धन्यवाद. झारापला आता गोवा डायव्हर्जन केलेलं आहे आणि झाराप सोसायटीकडनं आपल्याला जायचं असेल तर गोव्याला जायला मिळणार आहे आणि आमच्या त्या साईडने तुम्ही सावंतवाडीला जाऊ शकता. आणि सध्या रस्त्याचं काम चालू असल्यामुळे झारापवरनं आपल्याला आता मुंबई गोवा जो नवीन हायवे आहे त्या हायवेने आपण आता नेमळे येथील श्री कलया मलया देवस्थान पाहणार आहोत. तर एकंदरीत हे रस्त्याचं काम बघू शकताय, युद्धपातळीवर चालू आहे.
आणि हा सरळ रस्ता बांधायला जातो.
तर इकडे ब्रिज होणार आहे, हे बघा.
आणि आता आपले जे चाकरमानी पाहुणे येणार आहेत, कोकणातील लोक येणार आहेत आणि ज्यांनी आधीचा झाराप बघितला असेल त्यांना हा झाराप वेगळा वाटणार.
बघा, झारापमध्ये कशा प्रकारे सगळा बदललेला दिसता तुमका. सगळे रस्ते अस्ताव्यस्त झालेले आहेत आणि आता आपण या साईडला परत जाणार आहोत. पण तुम्ही जर या साईडने येऊचा प्रयत्न केलात तर सध्या तरी तुमका योग भेटायचा नाही,
रोड क्लोज.
रोड क्लोज हा आणि त्यामुळे आता आपण इकडनं जाणार आहोत.
वेळ मिळालो तर चतुर्थीच्या आधी तुमका संपूर्ण रोडची माहिती देणारा एक व्हिडिओ नक्की करीन. आता आम्ही मेन हायवेने म्हणजेच जो Mumbai Goa highway N H sixty six चौपदरीकरण केलो त्याच हायवेने डायरेक्ट नेमळे येथील कलया मलयाचं दर्शन घेऊन जातलो.
आता ह्यो संपूर्ण रस्तो सिमेंटचो मस्तपैकी केलेलो आणि या बघू शकतात आराध्य हॉटेल सन ऑफ सरजा लागलो मी.
आहे ना, आता तुमका गोव्याक जाऊक एकदम एक दीड तास बस झालो आणि आता या सिमेंटच्या रस्त्यामुळे तर लवकरच तुम्ही पोहोचताला.
आपण लगेचच हा बोर्ड तुम्हाला दिसतोय, त्या बोर्डाच्या अगदी डाव्या बाजूला आपल्याला शंभर मीटरवर kalya malya देवस्थान म्हणजेच कलेश्वर मलेश्वर देवस्थान नेमळे पाहायला मिळणार आहे आणि आता आपण जाणार आहोत त्या ठिकाणी.
शंभर किलोमीटर, शंभर मीटरच्या.
एक सिंधुदुर्गातील जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं आणि या मंदिरात सात दिवसांपेक्षा जास्त मांसाहार करू नये आणि त्याच्यानंतरच या ठिकाणी यायचं आहे. ही कमान दिसणार आहे आपल्याला.
या मंदिराच्या परिसरात जाताना आपणाक एक शांत परिसर असं वाटतं, एक जंगलमय परिसर, एकट्याने जाताना भीती वाटत असता असा हा परिसर हा मंदिराचो.
पाऊस कसला घेतला
आणि खरोखरच एक शांत असं हे मंदिरचं ठिकाण असा आणि त्यामुळे या ठिकाणी जी जी पाळणूक हा ती पण तशीच कडक हा, नाहीतर आपणाक काय त्याचो त्रास होता आणि अनेक जणांनी अनुभूती पण घेतलेली आहे.
ना या झाडाकडे
ह्या झाड कसला?
जो कोण जाणार नाही पाया पडला तरी पाऊस.
हम्म ऐसा.
तर मग त्या एरण वखत या माझं मडक्या सगळी मडकी
आईन आपले जुने गोष्टी सांगितल्या, ती तेव्हा मडकी घेऊन जाय होती, त्यावेळी देवा गाराणं घातलं काही त्या मडक्या सगळी जी काय हानी ती सगळी खपत असत. आता मडकी काय कोण तशी फिरान कोण विकत नाही, परंतु आमच्याकडे मडकी भेटतीत तुमका. खास जे kalya malya देवस्थान बघूच्यासाठी किंवा रोड कोणाक माहीत नसत त्यांच्यासाठी ह्यो व्हिडिओ असा आणि जास्तीत जास्त ह्यो व्हिडिओ पाठवा, परंतु पाहणूक केल्याशिवाय या ठिकाणी येऊ नको.
मंदिराची गेट दिसते आणि या बाजूला हे मंदिर आहे. आता मी मंदिराच्या चप्पल आहेत का?
हा, सॉरी.
तर मी आता तुमका आतली व्हिडिओ नाही दाखवेन, पाया पडून येतोय, चला.
चा आजूबाजूचा तुम्ही परिसर पाहू शकता. संपूर्ण मंदिर हे जंगलामध्ये आहे आणि या मंदिरामध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर बाहेरून दर्शन घेण्यासाठी सात दिवस आणि आतमध्ये दर्शन घेण्यासाठी नऊ दिवस पूर्णपणे पाळणूक करूनच या ठिकाणी यावं लागतं. सुंदर असं मंदिराचं वातावरण आहे आणि या मंदिरात आल्यानंतर आपली जी काही गाऱ्हाणं आहेत, जी काही नवस आहेत ते इथे तुम्ही जर गाऱ्हाणं घातलात तर नक्कीच तुमचा पूर्ण होतो, याची अनेक जणांना अनुभूती आलेली आहे. आणि सुंदर असं हे मंदिर आज आपण तिसऱ्या श्रावण सोमवारी दर्शन घेतलेलं आहे.
तर ह्यो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel subscribe करा आणि अनेक जणांक ह्यो व्हिडिओ नक्की पाठवा. धन्यवाद.